नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे गेल्या दोन दिवसांपासून गावातील सामाजिक कार्यकर्ते वसंत कांगुणे यांनी शेतकऱ्यांवर जो अन्याय होतो या संदर्भात गावातील श्रीराम सभा मंडप या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले आहे. यात त्यांच्या प्रमुख मागण्या कांदा निर्यात बंदी उठवावी, दुधाला किमान पस्तीस रुपये लिटर भाव मिळावा, तसेच मुख्य मागणी म्हणजे सन दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळावा, कारण आम्हाला भीक नको पण आमच्या घामाचे मोल मात्र आम्हाला द्यावे. जोपर्यंत जिल्हा पालकमंत्री आम्हाला पीक विमा मंजूर करत नाही तोपर्यंत उपोषणास बसणार व दुधाला पण पस्तीस रुपये भाव मिळावा अशा मागण्या घेऊन कांगुणे उपोषणास बसले आहेत. यांना पाठिंबा म्हणून गावातील शेतकरी, दूध उत्पादक, जैनपूर घोगरगाव येथील देखील शेतकरी यांनी बेलपिंपळगाव येथे येऊन या उपोषणास पाठिंबा दिला असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही. यावेळी सरपंच कृष्णा शिंदे, चेअरमन संभाजी शिंदे, उपसरपंच बंडू चौगुले, बाबासाहेब रोटे, कैलास शिंदे, विजय शेरकर, रामजी शिंदे, दिलीप रोटे, संदीप कांगुणे, सामाजिक कार्यकर्ते विष्णुपंत शिरसाट, आबासाहेब शिंदे, विलास शिरोदे, नामदेव येवले, संभाजी आघाडे, दिगंबर आवटी आदी शेतकरी यावेळी उपस्थित होते.
जय शिवराय. आज मी वसंतराव कांगुणे, बेलपिंपळगाव या ठिकाणी शेतकऱ्याच्या एक शेतकरी या नात्यानं गेले तीन दिवसापासून सरकारच्या चुकीच्या निर्णयाविरोधात उपोषणाला बसलेलो आहे. या ठिकाणी आज तीन दिवसापासून एकही कुठलाही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेला नाही आहे. मित्रांनो, उपोषणाचे कारण असं आहे, गेले वर्षी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा आमच्या शेतकऱ्याला कुठलाही पीक विमा भेटलेला नाही आहे. अक्षरशः पाऊस एकदम कमी प्रमाणात पडूनसुद्धा एकवीस दिवसाचा पावसाचा खंड पडून शासनाच्या नियमानुसार असूनसुद्धा आम्हाला विमा भेटलेला नाही. त्याच पद्धतीनं आज प्रत्येकाच्या घरी दूध व्यवसाय असून सरकारनं या ठिकाणी दूध व्यवसायाकडे पूर्ण दुर्लक्ष केलं असून आमच्या शेतकऱ्याला अक्षरशः चोवीस पंचवीस रुपये दुधाचा दर भेटत आहे. दूध उत्पादनासाठी लागणारा खर्च अधिक मिळणारं उत्पन्न याचा कुठलाही मेळ बसत नाही आहे. तसेच सरकारनं जे आयात निर्यातीचं धोरण आहे कांदा पिकासंदर्भात ते पण चुकीचं आहे. कधी आयात निर्यात करतं, कधी बंद करतं, त्याचा फटका आमच्या शेतकऱ्याला बसत आहे. तसेच सरकारनं शेतकऱ्याच्या बाबतीत जे सरकारचं धोरण आहे ते शंभर टक्के पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्याकडे सोयाबीनची आयात केली, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुधाला भाव नाही. असे म्हणजे जे जे शेतकऱ्याचे जे जे उद्योग आहे सगळ्यांच्या बाबतीत सरकारनं शेतकऱ्याची कोंडी केलेली आहे. त्यामुळं मी सरकारच्या विरोधात जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उठणार नाही असा मी आज जाहीर निर्धार केलेला आहे.